या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. ज्यांनी ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं त्यांना सर्व रजिस्ट्रेशन फ्री होतं. आज आपण जर बाहेर गेलो तर आपल्याला कमीत कमी डॉक्टरला तपासणी करायची झाली तर दोनशे ते अडीचशे रुपये फीज लागते. जर आपल्याला चष्मा पाहिजे असेल तर कमीत कमी पाचशे पासून आपल्याला त्या चष्म्याची किंमत मोजावी लागते आणि जर मोतीबिंदू जर ऑपरेशन असले तर कमीत कमी वीस ते पंचवीस हजार रुपये आपल्याला मोजावे लागते. परंतु माननीय नगरसेविका उज्ज्वला पाटील यांच्या माध्यमातून हा शिबिराचं आयोजन करण्यात आलं आणि याच्यामध्ये जे जे चेकअप असू द्या, अ, चष्मे वाटप असू द्या किंवा मोतीबिंदूचं ऑपरेशन असू द्या, हे सर्व फ्री करण्यात आलेलं आहे. प्रत्येक वर्षी मला वाटतं हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होत असतो. गेल्या वर्षी सात फाउंडेशनच्या वतीने आणि नायर हॉस्पिटलच्या माध्यमातून या ठिकाणी शिबिर रा- राबवण्यात आलं आणि त्यावेळी मला वाटतं कमी सात ते आठ लोकांनी अ, मोतीबिंदूचं ऑपरेशन आपण फ्रीमध्ये अ, करण्यात यशस्वी झालो. तसेच सत्तर ते ऐंशी लोकांना त्यावेळी आपण गेल्या वर्षी आपण चष्मे वाटप केले होते. त्याच्यापेक्षा या वर्षी आज जास्त मोठ्या प्रमाणात लोकांनी प्रतिसाद घेतला. धन्यवाद.